colors marathi वाहिनीवर येत्या काळात काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. याची सुरुवात इंद्रायणी या मालिकेपासून झाली. त्यानंतर स्पृहा जोशीच्या सुख कळले या मालिकेने सर्वांचं लक्ष वेधलं. या दोन्ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत असतानाच आता आणखी नवीन एक मालिका colors marathi वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. abir gulal असं या मालिकेचं नाव असून त्याचा प्रोमो नुकताच सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये सावळी मुलगी एका गोऱ्या कुटुंबियांच्या घरात तर गोरी मुलगी सावळ्या आणि श्रीमंत घरात दिसून येत आहे. या सावळ्या मुलीचे नाव श्री तर गोऱ्या मुलीचे नाव शुभ्रा असं आहे. शुभ्रा ही तिच्या आईवडिलांची लाडकी आहे, पण ती त्यांच्या वर्णामुळे त्यांच्यासोबत वाईट वागत आहे. तर दुसरीकडे श्रीच्या घरात सगळे गोरे असून तिचे वडील तिला सावळ्या रंगामुळे वाईट वागणूक देत आहेत. श्रीचा स्वभाव मनमोकळा, निरागस आणि प्रेमळ, तर शुभ्राचा रागीट स्वभाव पाहायला मिळत आहे. श्री आणि शुभ्राची ही अनोखी गोष्ट प्रेक्षकांना abir gulal या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या नव्या मालिकेत पायल जाधव आणि gayatri datar प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. abir gulal या मालिकेत अजून कोणकोणती स्टारकास्ट असणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. गायत्री दातारने या मालिकेतून पुनरागमन केलेलं आहे. याआधी तिची tula pahate re ही मालिका खूपच गाजली होती. यामध्ये तिने सुबोध भावेसोबत काम केलं होतं. त्यानंतर बिग बॉस मराठीमध्ये तिने भाग घेतला होता. आता गायत्री पहिल्यांदाच नकारात्मक भूमिकेत पाहायला मिळते. या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांकडून विविध प्रतिक्रिया येत आहेत. काहींना हा प्रोमो खूपच आवडला आहे, तर काहींनी त्यांच्या संकल्पनेवरून प्रश्न उपस्थित केला आहे. नेहमीच वर्णावर मालिकेची कथा अवलंबून का असते असंही काहीजण विचारत आहेत. तर काळं गोरं ही संकल्पनाच किती जुनाट आहे असं देखील काहीजण म्हणत आहेत. तर मित्रांनो, या नवीन सिरियलविषयी तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.